Come guys, first time Suraj Dada has come in our Pune.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आज खूप दिवसानंतर ना जरा असं बारीक बारीक ऊन पडलेलं आहे, म्हणून काही झाडं होती ती मी लगेच पुढे ठेवलीत की त्यांना मस्त जे आहे ते ऊन मिळालं पाहिजे. गच्च पाणी आहे सगळ्या मातीमध्ये, पण तरीही म्हटलं पाच दहा मिनटं जरी ऊन पडलं ना तरी जरा फ्रेश होतील झाडं. आणि ही काळजी ना तुम्ही गार्डनर म्हणून नेहमीच आपल्याला लागलेली असते. तुम्ही मोगऱ्याच्या झाडाचे जे आहेत त्या कड्या बघितलेल्या असतील, किती कड्या येत आहेत त्याला. जर ऊन प्रॉपर राहिलं असतं ना तर एवढ्या कड्या अजून त्याला कड्या आल्या असत्या आणि त्या उमलल्या पण थोड्या मोठ्या साईजमध्ये असत्या, पण ऊन मिळत नाही, त्यामुळे फ्लावरिंग जी असते ना ती अशी छान अशी म्हणजे ते ब्लूम पूर्ण करत नाही, कमी साईजमध्ये असतात ना ती फ्लावरची क साईज कमी होऊन जाते. तरीही बऱ्यापैकी जी आहे ती झाडांना माझी फ्लावरिंग होते. काही जास्त खत पाणी मला घालता येत नाही, कारण पाणीच देता येत नाही झाडांना. जे काही पाणी पडलेलं आहे पावसाचं तेवढंच त्याच्यावरच त्यांचं जे आहे ते सर्वाईव्ह करणं चाललं आहे. एक्स्ट्रा पाणी टाकता येत नाही म्हणून खतही घालता येत नाही, काही लिक्विड फर् फर्टिलायझरसुद्धा मला त्याच्यामध्ये टाकता येत नाही आहे. सो हा एक लॉस जो आहे तो झालेला आहे. आता गेले दोन आठवड्यापासून मी काहीच असं झाडांना वेगळं काही केलेलं नाही आहे, पण काही छोट्या मोठ्या बिया पडलेल्या असतील त्या त्याच्यामध्ये उगायला सुरुवात झालेली आहे.
Come guys, first time Suraj Dada has come in our Pune. तर मम्मीने इतके कपडे वॉश केलेत, इकडे इतके कपडे वॉश केलेत की आपली गॅलरी भरूनच गेली आहे. अजूनसुद्धा मम्मीने मशीन लावलं आहे. तर सो thank you Suraj दादा फॉर कमिंग. आणि फर्स्ट टाइम मी असं उन्हामध्ये ट्युशनमध्ये जाणार आहे, असं उन्हामध्ये.
Are you excited?
Yes.
आता परत पाऊस पाहिजे तुला?
नाही, बिलकुल नाही. छाता घेऊन जावं लागतं आणि मला एक हाताने छाता बिलकुल नाही पकडत.
हो. आज मी बनवणार आहे कारलीची भाजी. तशी मला ज्या पद्धतीची मी कारल्याची भाजी बनवते ना मला जास्त एवढी आवडत नाही. म्हणजे जी कूट टाकून आपण जी भर भरलेली कारली बनवतो ना ती मला आणि पियाला आवडत असते. पण गोष्ट अशी होते की ती कारली आम्ही खातो कमी आणि त्याच्यातलं जे कूट असतं ना तेच आम्ही जास्त खात असतो. आणि पियाच्या पप्पांना जे आहे ते अशा पद्धतीची कारली आवडते, म्हणून मग आता म्हटलं जाऊ दे, तशी न करता अशी करूया जेणेकरून पूर्ण कारली मग संपून जाते, नाहीतर मग ती एक दोन त्याच्यामधून उडतात आणि ते रात्री पुन्हा खाव्या लागतात. म्हणून अशा पद्धतीची करते, पण अशी खूप छान बनते. जर तुम्हाला कारले आवडत असतील ना तर एक वेळ असं तुम्ही ट्राय करून बघा. आणि बघा माझ्याकडे जे आहे ना डाळचं पीठ संपलेलं आहे, तर हे एक भजीचं पीठ होतं जे मी माझ्या माहेरी गेली होती तेव्हा मम्मीकडून घेऊन आली होती. आणि आता ते डाळचं पीठ नसल्यामुळे आणि बनवायची आहे कढी, सो आता करायचं काय म्हटलं, आणि असं ऑनलाईन झेप्टो वगैरेवरून मागवायचं म्हटल्यावर ते त्यांचे प्रायजेस थोडे जास्तच असतात, कारण ते क्विक सर्व्हिस देतात म्हटल्यावर काही ना काही दहा पाच रुपये त्यांचे जास्त असतात. आता म्हटलं कधी भजी बनवायची, त्यापेक्षा हे पीठ आहे, चला यालाच कढीसाठी यूज करूया आणि let's see त्याच्याने कढी कशी बनते, कारण त्यामध्ये काही जे असतं ना म्हणजे मसाले थोडे त्यामध्ये मिक्स असतात, आपल्याला फक्त चवीपुरतं मीठ घालायचं असतं आणि कांदे वगैरे कापून जे आहे ना अशी भजी बनवायची असते. तर मी त्याचीच आता कढी बनवते आणि नॉर्मल नेहमीप्रमाणे जशी कढी बनवते तशीच मी कढी बनवते, काही वेगळं असं काही करत नाही, फक्त पीठ तेवढं जे आहे ते चेंज झालेलं आहे. चला तर कारली बनवायची आहेत आणि ही अशी कारली ना, जर तुम्हाला कारली आवडत असेल जसं मी सांगितलं तर तुम्ही नक्की ट्राय करा. मी दोन ते दीड तासापूर्वी कारली ना अशी बारीक बारीक कट करून त्यामधल्या ज्या काही सीड्स होत्या सगळ्या काढून घेतलेल्या होत्या आणि एक थोडंसं जास्त असं मीठ जे आहे एक चमचा मोठा असेल ना ते भरून त्याला स-, सगळं असं हाताने मिक्स करून द्यायचं आणि झाकून ठेवायचं. एक दीड तासानंतर तुम्ही बघणार ना त्याला खूप पाणी सुटलेलं असतं आणि जास्तीत जास्त जोर लावून जेवढं स्क्वीज करता येईल ना तेवढं स्क्वीज करून बाहेर काढून घ्यायचं त्याचं पाणी, म्हणजे त्याचा कडूपणा तेवढा जास्त बाहेर जो असतो निघून जातो आणि मीठ लावल्यामुळे पण त्याचा कडूपणा कमी होत असतो. तर मी इथे कढईमध्ये राईचं तेल घातलेलं आहे, खूप छान बनते ही भाजी राईच्या तेलमध्ये. तर ते घातलेलं आहे, अद्रक लसूण घातलेला आहे, कांदा मस्त कापून इथे थोडा मोठ्या साईजचा कांदा घेतला होता तो मस्त इथे परतून घेते आणि कढीपत्ता वगैरे हिंग वगैरे टाकायचा आणि हे छान परतून घ्यायचं. हे करतच होती मी, तेवढ्यात बाहेर जे सकाळी थोडं ऊन पडलं होतं ना ते लगेच पावसामध्ये रूपांतर झालं आणि पाऊस यायला सुरुवात झाली. मी बरेच कपडे वॉश केलेले होते, अगदी बाहेरपर्यंत पण टाकलेले होते. म्हटलं चला आता, आता काही सुकवायचे नाही हे कपडे, जेवढे सुकले तेवढे पुरे झालं, आता सगळ्या उचलूया त्यांना. बऱ्याच वेळा कमेंट येत असते की तू कपडे सुकवण्यासाठी स्टँड वगैरे घे, ते न घेण्यामागचं माझं रिझन ना मी तुम्हाला कधीतरी शेअर करेल, पण मला असं वाटतं की होऊन जातं याच्याने काम, तर उगाच स्टँड घेऊन ते एका कोपऱ्यात राहील. आणि कसं आहे आता असं मोकळं असतं ना की आपण उन्हात जिथे ऊन आलं तिथे आपण कपडे जाऊन टाकू शकतो, स्टँड तेवढी जागेपुरतं राहील फक्त, असं मला वाटतं. अजून आहे रिझन, मी कधीतरी करते तुमच्यासोबत शेअर. सो मी ते कपडे वगैरे जे आहेत ते मध्ये घेतले आणि बघा आता तोवर कांदा पण माझा परतून झाला होता. यामध्ये सुके मसाले घालायचे आणि बस हे सगळं परतून झालं की जे तुम्ही कारली घेतलेली होती ही कारली सगळी यामध्ये घालायची. काय होतं ना की यामधलं सगळं पाणी जे असतं ते आपण स्क्वीज करून बाहेर काढून घेतलेलं असतं, त्यामुळे शिजायला थोडा प्रॉब्लेम येतो. म्हणून तुम्ही अगदी थोडं पाणी शिंपळून जे आहे म्हणजे असं थोडंसंच पाणी घ्यायचं, अर्धा घूटसारखं एवढं, आणि ते जे आहे झाकण ठेवून त्याला मस्त शिजवून घ्यायचं. यामध्ये जेव्हा पूर्ण कारली बनलेली असेल ना तेव्हा थोडा तुम्ही गुळाचा खडाही त्यामध्ये ॲड करून घेऊ शकतात, खूप छान टेस्ट येते मग.
हा जो सगळा पसारा तुम्ही बघताय ना, तर हा माझ्या भावाचा आहे आणि तो आता जे आहे रूम केला आहे त्याने. आठ दिवसापूर्वी तो एक्झामसाठी आला होता. तर त्याच्या आधी पण आला होता दोन तीन दिवस, पण पुन्हा तो गावी गेला होता आणि त्यानंतर आता परत आला. तर आठ नऊ दिवस झाले I think. So तीन चार दिवस तर त्याची एक्झामच चालली होती, पण आता जो आहे तो रूम क केला आहे त्याने आणि मित्र वगैरे सोबत राहणार आहे. कारण इथून काय होतं ना, आमच्याकडे इथून पण माझं असं होतं की त्याच्यामुळे माझा इतका भयंकर टाईमपास होतो. म्हणजे आपल्या घरामध्ये असा व्यक्ती असला ना की जो आपल्या गप्पा ऐकून घेतो किंवा आपण त्याला सगळं शेअर करू शकतो, तर तशा पद्धतीचा माझा खूप टाईमपास होतो त्याच्यासोबत. म्हणून मी खूप वैतागली होती की तू लवकरात लवकर रूम कर आणि तू जा, म्हणजे मला माझ्या गोष्टी ज्या होती त्या होतीलच, म्हणजे माझ्या गोष्टी माझ्या पद्धतीने जे आहे ते करू शकते आणि माझा टाईमपास होणार नाही. हे फक्त माझं मत झालं, पण असंही त्याला रूम करायचाच होता. आणि सगळ्यात जास्त दुःखी आत्मा कोणी असेल की तो जातोय म्हणून, तर ती पिया होती. हेल्प तर करते ती सामान नेण्यासाठी, पण तिला प्रत्येक वेळा विषय निघाला ना की रूम भेटला का, असा आहे रूम, तसा आहे रूम, असं सगळं डिस्कशन व्हायला लागलं ना की ती म्हणते नाही नाही तू नाही जायचं, तू इथेच राहायचं, असं सगळं तिचं चाललेलं होतं. पण त्याच्याही पुढे करिअरचं आहे शेवटी बघायचं आणि त्याचाही टाईमपास होतो आमच्या घरी, माझा पण टाईमपास होतो. आणि अशा पद्धतीने सगळं जे आहे ते आहे. त्याचं बरंचसं सामान आमच्याकडेच पडलेला होता, कारण त्याने मागे रूम केला होता, त्यानंतर तो गावी बरेच दिवस गेलेला होता, त्यामुळे तो सगळा सामान पण त्याला न्यायचा होता. आणि जास्त लांब नाही, इथे वाघोलीतच राहणार आहे तो, पण तरी असं होत होतं मला की तू जा पण आणि तू नको पण जाऊ, असं सगळं. म्हणजे तो पाहिजे तेव्हा येऊ शकतो, मी पाहिजे तेव्हा त्यांच्याकडे जाऊ त्याच्याकडे जाऊ शकते, पण तरी आपल्याला होत असतं असं की अरे चाललाय हा आणि एकटा कसा राहील. तसं बरेच वेळा राहिला आहे तो एकटा, पण तरी आपल्याला काळजी थोडी लागून असते, शेवटी माझ्यापेक्षा लहान आहे तो. तर चला आता तो जो आहे तो गेला आणि पूर्ण जो काही दिवस होता ना जेवणानंतरचा, तो याच्यामध्येच आमचा सगळा गेला होता की तुला हे पाहिजे, तुला ते पाहिजे, छोट्या मोठ्या गोष्टी शोधून देऊ की तुला नंतर, म्हणजे तो येऊ शकतो, येऊन घेऊ शकतो, पण तरीही कारण पाऊस खूप चालला आहे त्यामुळे येणं जास्त होत नाही, त्यामुळे बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्याला काढून देण्यातच पूर्ण वेळ गेला. आणि लगेच त्याला सोडवल्यानंतर, तो गेल्यानंतर म्हणजे आम्ही इथे घरी आलो आणि पियाचं हे सगळं सेटअप तिने कर म्हणजे पहिलेच करून ठेवलं होतं. काहीतरी नवीन ड्रॉइंगचा प्रकार तिने शोधून काढला आहे, असं मोबाईलमध्ये लावून मग खाली स्टेज म्हणजे काय म्हणतात ना त्याला, असं करत असते ती बघून बघून, म्हणजे खाली ती इमेज जशीच्या तशी दिसते, आपण फक्त ट्रेस करायचं त्याला. सो काय कुठून शोधून आणतील मुलं याचा काही अंदाजच नाही आहे. चला ती करत होती मस्त आणि असंही पाच वाजलेच होते. म्हटलं मग आता मस्त चहा ठेवूया आणि तुमच्यासोबत एक मस्त वस्तू शेअर करते आता. आठवलं का तुम्हाला हे सोफ्याचं कवर? आणि मी तुम्हाला म्हणली होती की मी याला पुन्हा मागवणार आहे, तर मी तेव्हा टू टू सीटरमध्ये मागवलं होतं आणि मी ते रिटर्न करून टाकलं होतं. म्हटलं मी एकसाथ मागवेल, कारण मला टू सीटर आणि थ्री सीटर हे एकसोबतच मागवायचं होतं आणि ते टू सीटर जर मी ठेवून घेतलं असतं तर मला तर रिटर्नला प्रॉब्लेम आला असता, कारण सात आठ दिवसाचा रिटर्न पिरियड असतो मिशो मिशोचा, त्यामुळे मी ते रिटर्न केलं आणि दोघांना एकसोबतच मागवलं होतं. तर बघा आता एक टू सीटर मागवलेलं आहे आणि एक थ्री सीटर मागवलेलं आहे आणि मी याला रिटर्न करणार आहे पुन्हा, का मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आता पुढे सांगेलच. पण बघा मी दोघांना तुम्हाला जॉईन करून दाखवते आणि दो म्हणजे दोन सीटरचा जो सोफा असेल आणि थ्री सीटर यांच्यामध्ये फक्त किती मोठा डिस्टन्स आहे तुम्ही बघू शकतात.
जर टू सीटरचं जर प्राईस बघितली ना तर अकराशे रुपये आहे आणि थ्री सीटरचा चौदाशे रुपये आहे. जेवढी प्राईज आहे ना क्वालिटी तशीच आहे, अगदी एक नंबर आहे. हँडवॉश, मशीन वॉश सगळं तुम्ही त्याला करून घेऊ शकतात. म्हणजे म्हणतो ना आपण एक बिल्लास किंवा असं म्हणतात ना की फिफ्टीन सेंटीमीटर आपण म्हणू शकतो, फिफ्टी टू ट्वेंटी सेंटीमीटर फक्त थ्री सीटरचं हे टू सीटरपेक्षा मोठं आहे. पण खरंच क्वालिटी खूप जास्त चांगली आहे. आता मी तुम्हाला इथे पूर्ण प्रॉपर अंथरूण वगैरे दाखवते. म्हणजे हे असं कवर आहे ना की तुम्ही दोघी साईडून त्याला यूज करून घेऊ शकतात आणि म्हणजे तुम्हाला कसं कलर कॉम्बिनेशन पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकतात. आणि अगदी सोफ्याच्या मागेपर्यंत जातं, म्हणजे परत परत ते सोफ्याच्या खाली पण येणार नाही. कारण बसल्यावर बऱ्याच वेळा असं होतं की सोफ्याचं कवर जे पाठीमागचं असतं ते खाली येऊन जातं. तर हे पूर्ण सोफ्याच्या मागे तुम्ही टाकू शकतात आणि सोफा पूर्ण भिंतीला टच राहिला तर मग हे खाली येणारच नाही. सो त्याची लेंथ खूप चांगली अशी. फक्त थ्री सीटर ना अजून थोडं मोठं पाहिजे होतं, पण मला असं वाटतं की आम्ही हा सोफा कस्टमाइज बनवून घेतलेला आहे, त्यामुळे आम्ही आमची जेवढा आम्हाला पाहिजे होता ना सोफा तेवढा मेजरमेंट करून आम्ही बनवला आहे. तर मे बी आमचा थोडा मोठा असू शकतो असं मला वाटतंय. आणि जर असं असेल म्हणजे आमचा सोफा थोडा मोठा असेल आणि नॉर्मल थ्री सीटर सोफा जर थोडा लहान येत असेल तर मला असं वाटतं की मग ही साईज अगदी परफेक्ट आहे, मग तुम्ही घेऊ शकतात. आणि तुम्हाला जर वाटत असेल की प्राईस थोडी जास्त आहे पण क्वालिटी खरंच खूप एक नंबर आहे आणि लुक तर तुम्ही पूर्ण बघून म्हणजे तुम्ही बघू शकतात की इथे लुक किती छान येतोय असं. तर बघा इथली ही जागा जी आहे ना, कारण मी टू सीटर आणि थ्री सीटर मागवलेला असल्यामुळे ही जागा एवढी रिकामी राहते. पण म्हटलं असंच म्हणजे तशा सोफ्यावर पिलो वगैरे असतातच, त्यामुळे एवढं हाईड होऊन जाईल. तर बघा अशा पद्धतीने हे पूर्ण सोफा एवढा जो आहे तो कवर झालेला आहे आणि खरंच पूर्ण जे असतं ना पूर्ण रूमचा लुक अगदी असा डिसेंट असा लुक येऊन जातो, खूप छान वाटतं. आणि थोडंसं जो आहे तो छोटा आहे, पण जसं मी तुम्हाला सांगितलं तसं हे मापात येऊ शकतं. टू सीटरचा खूप कम्फर्टेबल आहे, खूप मोठा पण येतो आणि छान पण येतो. आणि इथे आता तुम्हाला पियाताई बसून दाखवणार आहे. तिचे खूप नाटकं चालले होते, कारण तिला असं वाटत होतं की आपण एखाद्या एकदम मस्त पॉश रूममध्ये जे आहेत ते आलेलो आहोत. तिलाही खूप जास्त आवडलं. पण मी रिटर्न बघा यासाठी करते, कारण जिथे हा टू सीटर आमचा संपतो ना तिथे ती जी आहे ना म्हणजे तो एक्स्ट्राचा भाग आहे ना तो खाली असा जातो आणि तिथे थोडं प्रॉब्लेमॅटिक होत होतं, कारण प्रत्येक वेळा बसल्यानंतर आपण एवढं केअरफुली बसत नाही, मग तो बाहेर निघू शक शकतो तिथला भाग. मी तुम्हाला पुढे पण हातात घेऊन दाखवेल. त्यामुळे मी डिसाईड करते की मी यालाही रिटर्न करेल आणि एक थ्री सीटर आणि एक वन वन सीटर असं जे आहे ते कॉम्बिनेशन मागवेल आणि ते आमच्या सोफ्यावर अगदी बरोबर बसेल. जसं माझं आधीचं होतं ग्रे कलरचं तशामध्ये मी मागवणार आहे. या सोफा कवरची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. खूप केव्हापासून थ्री सीटर टू सीटर हे सगळं बोलणं चाललं आहे माझं. चला आता हे सगळं संपवते मी. आज मी बनवणार आहे जेवणामध्ये कच्च्या टमॅट्याची भाजी. म्हणजे दोन दिवसापूर्वी ही टमॅटो आम्ही घेऊन आलो होतो आणि ते दोन दिवसात पकलेले आहेत, एवढ्या मस्त छान थंड वातावरणामध्ये सुद्धा. तसे तर फ्रीजमध्ये होते पण तरीही थोडे पकले आहेत.
प्रॉपर कच्चे टमाटे असले ना अजून छान मस्त भाजी बनते. आणि यासाठी मी एक हिरवा मसाला जो आहे तो प्रिपेअर करणार आहे आणि थोडेफार कामं जे आहेत ती मी इथे पियालाही देते, मिक्सर वगैरे काढून दे म्हटलं आणि ती छोटे मोठे कामं करून घेते ती. आपण नेहमीही आधीपासून मुलांना सवय लावून दिली ना की मग त्यांनाही हे कामांचं बर्डन येत नाही. नेहमी छोटी छोटी कामं मुलांना सांगितलीच पाहिजे आणि बऱ्यापैकी पिया करून घेते. कधी कधी मूड स्विंग्स असतात मुलांचेही, कधी ऐकतात तर कधी ऐकत नाही, पण मी ट्राय करते आरडून ओरडून तिला करायला लावते थोडे छोटे मोठे कामं. तर बघा मी इथे कुकरमध्ये आधी कच्चे टमाटे शिजवून घेणार आहे, कारण नॉर्मल टमॅटोंपेक्षा हे थोडे हार्ड असतात, त्यामुळे डायरेक्ट भाजीत टाकले तर शिजायला खूप जास्त वेळ लागेल. त्यामुळे मी इथे पाण्यामध्ये यांना शिजवून घेते. तुम्ही यामध्ये थोडी तूर डाळ पण ॲड करून घेऊ शकतात शिजवताना. आणि मसाला प्रिपेअर करताना मी इथे फक्त हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि शेंगदाणे घेतलेले आहेत आणि यांचं मस्त असं वाटण बनवून घेतलं. तेलामध्ये मस्त हे वाटण छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत अशा पद्धतीने. आणि त्याला छान तेल सुटायला सुरुवात झाली ना, म्हणजे असं पूर्ण ते शिजल्यानंतर त्यामध्ये मग सुके मसाले टाकायचे. आता मिरची टाकली म्हणल्यावर तिखट वगैरे टाकायची काही गरज नाही, थोडा मसाला तुम्ही ॲड करून घेऊ शकतात. मी फक्त जिऱ्याचं पावडर, इथे धन्याचं पावडर आणि हळद जी आहे ती टाकलेली होती. आणि त्यानंतर जे कच्चे टमाटे शिजवून घेतलेले होते ते यामध्ये टाकायचे. कोथिंबीर टाकली होती मसाला बनवताना, त्यामुळे कलर खूप छान येतो याला, खूप मस्त पण लागते ही भाजी. तुम्ही कधी बनवली नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते. काहीतरी वेगळं होतं, म्हणजे नॉर्मल टमाट्याच्या भाजीपेक्षा कच्च्या टमाट्यांची भाजी पण वेगळी लागते थोडी. आणि आता मी प्रिपरेशन करते उद्याच्या संध्याकाळच्या जेवणचं. खूप दिवसापासून डोसा, इडली काहीच खाल्लेलं नाही, म्हटलं चला बनवूया. तसं तर मला वाटत होतं बनवताना की अरे थंड वातावरण आहे आणि हे छान फर्मेंट होईल की नाही, पण माझ्याकडे ज्या पद्धतीने मी हे सगळं फर्मेंट व्हायला ठेवते ना, म्हणजे त्यामध्ये जे जे जसं घालते ना, इतकं छान फर्मेंट होतं. मी तुमच्यासोबत एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये येणाऱ्या एक दोन दिवसानंतर शेअर करेल की हे किती छान फर्मेंट झालं होतं. म्हणजे आमच्याकडे वातावरण असं झालं आहे ना की पूर्ण गार झालं आहे, खालचे जे टाईल्स असतात ना ते पण पायाला खूप गार लागतात, एवढं थंड वातावरण झालं आहे, तरीही खूप छान फर्मेंट झालं होतं. तर बघा इथे मी तीन वाटी तांदूळसाठी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. दहा बारा ज्या होत्या ना तिचे दाणे घेतलेले आहेत यामध्ये. आणि थोडं जे आहे ना म्हणजे दोन असं चमचा भरून जे आहे ते पोहे यामध्ये अशा पद्धतीने जे आहे आधी डाळ तांदूळ मी सगळं वॉश करून घेतलं होतं आणि मग नंतर जेव्हा त्यामध्ये पाणी टाकलं तेव्हा पोहेही त्यामध्ये टाकलं आणि झाकून ठेवलं. आता उद्या सकाळी जे आहे ना मी याला मस्त ग्राइंड करून घेईल आणि कुठेतरी गरम जागेमध्ये ठेवायचं. पण यामध्ये मेथी दाणे घातले होते आणि पोहे घातले होते ना, त्यामुळे काय होतं ना ते फर्मेंट खूप छान होतं. आणि मी आता ठेवलेलं आहे आणि बघा भाजी किती छान बनली आजची. जेवण तर माझं बनवून तयार आहे, पण जेवणारे लोकं अजून काही हजर नाही आहेत आणि म्हटलं पाच दहा मिनटं टाईम आहे तर एक काम कधीपासून पेंडिंग होतं ते जरा कंप्लीटच करून घेऊया, कारण उद्यावर सोडलं तर उद्या काही ना काही नवीन कामं असतात, रेग्युलर कामं काही आपले संपतच नाही. म्हणून म्हटलं जो असं म्हणतात ना कल करे सो आज आणि आज करे सो अभी, तसं डिसाईड केलं मी आणि जिऱ्याचं पावडर जे आहे ते घरी बनवून घेते. मी खरं सांगते तुम्हाला, मी जिऱ्याचं पावडर, धन्याचं पावडर कधीच मार्केटमधून बाहेर घेत नाही. मी बऱ्याच वेळा ट्राय करते की जे जिरं किंवा धने आहेत ना ते मी गावाकडून घेऊन येते येताना. तिकडून चांगल्या प्रकारचे म्हणजे चांगल्या क्वालिटीचे पण मला मिळून जातात आणि थोडे स्वस्तही मिळतात. कारण नॉर्मल मॉल वगैरेमध्ये घेण्यापेक्षा मला असं वाटतं की तिकडे काही गोष्टी ज्या असतात त्या नेहमी स्वस्त मिळतात. सो तसंच जिरं पण माझं भरून ठेवलेलं असतं घरामध्ये आणि तेच मी आता छान इथे फक्त भाजून घेतलं आहे. म्हणजे असं भाजताना पूर्ण रूममध्ये जिऱ्याचा असा मस्त सुगंध यायला लागला ना की गॅस बंद करून द्यायचं, जास्त काही भाजायची गरज नाही आहे. आणि गार झाल्यानंतर मिक्सरमधून जेवढं तुम्हाला फाईन त्याचं पावडर पाहिजे तेवढं ते जे आहे मिक्सरमधून काढून बारीक करून घ्यायचं. आणि बऱ्याच वेळा मी भाज्यांमध्येही जिऱ्याचं पावडर यूज करत असते. खिचडी म्हणा, भाज्या म्हणा किंवा मग आपण ताक वगैरे बनवतो किंवा कोशिंबीर वगैरे बनवायची आहे त्याच्यामध्येही जिऱ्याचं पावडर जे असतं ते वा यूज केलं जातं. त्यामुळे बाहेरून घेण्यापेक्षा मला असं वाटतं की घरी आपण स्वस्तात त्याला प्रिपेअर करून घेऊ शकतो. त्यातल्या त्यात जिरं पण गावाकडून आलेलं असतं आणि घरी बनवल्यामुळे बरीचशी बचत होऊन जाते. शेवटी संसार चालवायचा आहे, त्या छोट्या छोट्या गोष्टींचा आपल्याला विचार जो आहे तो करावाच लागेल. आणि बघा इथे किती छान मस्त जिऱ्याचं पावडर जे आहे ते माझं बनवून तयार झालेलं आहे. थोडा भाजीपाला आणलेला होता, म्हटलं चला आता रात्रीच त्यालाही वॉश करून जो आहे तो व्यवस्थित ठेवून देऊया. म्हणजे कोथिंबीर तर म्हणजे असं समजून घ्या की इतक्या वेळा मी तिला वॉश केली ना, दहा ते बारा पाण्यामधून मी तिला वॉश करतच होती, तरीही मी तिला जेवणाच्या पूर्वीच पूर्ण निवडून पाण्यामध्ये डीप करून ठेवलेली होती की कारण खूप माती होती त्यामध्ये आणि बऱ्यापैकी हिरवा भाजीपाला असाच मिळतो पावसाळ्यामध्ये. त्यामुळे मला खूप त्यामध्ये वेळ लागला की माती निघतेच आहे निघतेच आहे. शेवटी म्हटलं आता बस झालं, जेव्हा यूज करायची असेल तेव्हा थोडी थोडी आपण वॉश करून टाकूया. पण माझं असं सवय झाली आहे की सगळ्या भाज्या व्यवस्थित निवडून ठेवल्या ना की मग स्वयंपाकाच्या वेळेला फक्त जायचं, काढायचं, कट करायचं. आणि कोथिंबीर तर असा विषय असतो ना की भाजी बनल्यावर आपल्याकडे वेळ नसतो तेवढा. म्हणजे आमच्या घरातली तरी रुटीन अशी, जेवण तयार झालं की बसा जेवायला, त्यामुळे तिला परत निवडा किंवा मग तिला वॉश करा आणि मग तुम्ही भाजीत टाका, एवढा टाईमच नसतो. म्हणून मी नेहमीच तिला वॉश करून ठेवते. आणि सीझन चांगला असला किंवा कोथिंबीर छान टिकणारी असली, मस्त फ्रेश असली गावरानी कोथिंबीर, तर मग बारीक बारीक कट पण करून ठेवते, म्हणजे डब्बा उघडून फक्त टाकायचं काम असतं. पण जरा ओलसर होती म्हणून मी तिला फक्त आता धुवून ठेवलेली आहे. सगळ्या भाज्या पण माझ्या ज्या होत्या त्या सगळ्या धुवून ठेवलेल्या होत्या, सगळ्या डब्यांमध्ये मी इथे भरून ठेवते. आणि खरंच सांगते, जेव्हापासून हे फ्रीजचे काही ऑर्गनायझर हे डब्बे घेतलेले आहेत ना मी, माझ्या फ्रीजमध्ये बराच सामान मावून जातो. तुम्ही बघितलेलं असेल, एवढं जास्त मोठं फ्रीज नाही माझं, तरीही खूप म्हणजे व्यवस्थित ह्या डब्यांमुळे काय होतं ना, एकमेकांवर ठेवू शकतो, जास्तीत जास्त जे आहे ते सामान त्यामध्ये ठेवू शकतो. नाहीतर मला सगळं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जास्तीत जास्त असं सगळं पॅक करून ठेवावं लागायचं, पण तसं होत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे ऑर्गनाईज पण दिसतं फ्रीज. चला मी कोथिंबीर इथे अशा पद्धतीने ठेवलेली होती, तोवर तिचं पाणी वगैरे निघून जाईल. आणि म्हटलं आता तेवढा वेळ करायचं काय, तर जसं ठरवलेलं होतं की केसांना आता तेल लावताना जरा लक्ष देऊन तेल लावायचं आहे, छान पुढच्या केसांनाही तेल लावायचं आहे. आणि बऱ्याच वेळा असं होतं की काय होतं की माझं रात्री लावणं जास्त होत नव्हतं, सकाळी सकाळी मी एक दीड तास पहिले लावायची आणि हेअर वॉश करून घ्यायची. त्यामुळे मला असं वाटत होतं की माझ्या पुढच्या हेअरला जे आहे ती ग्रोथ काही होतच नाही आहे. म्हणून मी आता ठरवलं आहे की जेव्हाही हेअर वॉश करायचे असतील ॲटलिस्ट येणारा एक महिना तरी रात्रीच तेल लावायचं आणि मग दुसऱ्या दिवशी जे आहे ते वॉश करायचं.
तेल लावल्याने बराचसा फरक पडतो केसांमध्ये, त्यांची ग्रोथ पण छान होते. आणि रोजमेरी जर तुम्ही यूज करत नसाल तेलमध्ये तर करायला लागा, तुम्हाला एक दीड महिन्यामध्येच तुम्हाला जो फरक आहे ना तो दिसायला लागेल. खरं तर मला माहीत नाही मी तुम्हाला किती लोकांना ह्या गोष्टीसाठी म्हणजे काय म्हणतात ना त्याला असं इन्फ्लुएन्स केलं असेल की तुम्ही गार्डनिंग करा असं, पण खरंच तुम्ही गार्डनिंग करत नसाल अजूनही ना तर करायला लागा. म्हणजे मला कमेंट येतात, अगदी त्यांनी एक प्लांट घेतलं, सुरुवात केली आहे ना, तरी पण त्यांचं जो त्यामागचं जे फिलिंग असते ना ते ते माझ्यासोबत शेअर करतात. कुणी माझ्यासारखं गुपचूप कुठून कटिंग कटिंग आणली तर तोही एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर करतात. कुणी डी एममधून करतात तर कोणी कमेंटमधूनही करत असतं. आणि मी ते सगळ्या फिलिंग ज्या असतात ना त्या रिलेट पण करते. पण बघा तुम्ही तुम्ही एखादी छोटंसं रोपटं आहे, एकाचे तुम्ही दोन चार एवढे सगळे तुम्ही प्लांट्स लावताय आणि रात्री झोपण्याआधी तुम्ही इथे वेळ घालवताय यांच्या सहवासातून, मग तुम्ही झोपायला जाताय. बघा तुम्हाला एवढं शांत वाटेल ना. सकाळी उठल्या उठल्या आधी काय बघायचं तर आपण सगळी झाडं बघायची, कुणाला काय पाहिजे कुणाला काय नाही पाहिजे. इतकं छान मन प्रसन्न होऊन जातं ना ह्या सगळ्या गोष्टींनी. चला असं हे बोलणं माझं ऐकून तुम्ही थोडे मोटिवेट झालेले असाल आणि दोन चार झाडं जे आहेत ते आता पावसाळा सुरूच झाला आहे तर आता तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये ॲड करून घेऊ शकतात. आणि जे लॉंग लॉंग तुम्ही असे हँगिंग प्लांट्स बघतायत ना टँगल हार्टचे, तर तेही तुम्हाला आता पावसाळ्यामध्ये नर्सरीमध्ये अवेलेबल होतात, सो तुम्ही घेऊ शकतात. आणि जसं मी सांगितलं की आमच्याकडे थंडी आहे म्हणून पिया आणि तिचं स्कूलचं स्वेटर काढून आणलं आहे आणि मस्त इथे हा असा बॉल जो आहे तो हँग केला आहे. ती पण खेळते आणि मला पण शिकवते. त्या पद्धतीने खेळलं गेलं पाहिजे. आणि ग्रीन नेट मी लावून घेतली म्हणजे रात्री पाऊसही आला तर झाडांमध्ये जास्त पाणी जाणार नाही. चला या सगळ्या काळजीसोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट vlog मध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.